महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार, मी वंशिता जाधव आपण सर्वांचे शिवगर्जना न्यूज मध्ये स्वागत करते. नगर तालुक्यातील शिंगवे नाईक येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाची माहिती घेतली आमचे प्रतिनिधी समीर शेख यांनी, पाहुयात. संपूर्ण देशभरात आझादी का अमृत महोत्सव नुकताच आपण मागील काळात साजरा केला. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नगर तालुक्यातील शिंगवे नाईक येथे देखील स्वातंत्र्य दिवस अतिशय आनंदात व उत्साहात संपन्न झाला. या शाळेतील विद्यार्थी यांनी संपूर्ण गावागावात देशभक्तीपर घोषणा देत रॅली काढली. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवे नाईक, न्यू इंग्लिश स्कूल शिंगवे नाईक, ग्रामपंचायत कार्यालय शिंगवे, विविध कार्यकारी सोसायटी शहीद जवान प्रतिष्ठान शिंगवे नाईक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामवाडी या ठिकाणी शासकीय कर्मचारी वर्ग, शाळेतील विद्यार्थी, गावातील ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना देऊन ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी आपली देशभक्तीपर भाषणे केली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना ग्रामपंचायत शिंगवे नाईक मार्फत अल्पोपहार देण्यात आला. यावेळी सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचारी, शिंगवे नाईक ग्रामस्थ आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक यांच्या हस्ते तर सोसायटीचे विद्यमान चेअरमन तर ग्रामपंचायत शिंगवे नाईकचे विद्यमान सरपंच यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. जिल्हा परिषद शाळा रामवाडी यांच्या विद्यार्थ्यांनी आकर्षक व कौतुकास्पद सामूहिक कवायतीचे सादरीकरण केले.